नमस्कार, मराठी शाळा या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज आपण एक नवीन प्रयोग करून पाहणार आहोत. या प्रयोगासाठी लागणारं साहित्य किरण आणि नंदिनीने आणलेलं आहे. तर काय काय साहित्य लागणार आहे ते आपण प्रथम पाहूयात. किरण, तू काय आणले सांग सर्वप्रथम.
एक पाण्याची बॉटल आणली, धुण्याचा सोडा आणि एक चमचा.
हां, नंदिनी तू काय आणले सांग.
मी एक बॉटल आणि ग्लासमधील तेल.
हां, तर आज आपण पाणी आणि तेल एकत्र येतात का या संबंधीचा प्रयोग आपण पाहणार आहोत. तर दैनंदिन जीवनात आपण पाहिलं असेल की पाणी आणि तेल एकत्र येतं का हे वारंवार आपण करून पण पाहिलेलं आहे, तेच आज आपण इथं करून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण एक रिकामी बॉटल आणि त्यामध्ये थोडंसं अर्ध्यापर्यंत किंवा अर्ध्याच्या खाली पाणी घेतलं तरी चालेल. एवढं कमी याच्यासाठी घ्यायचं आहे कारण आपल्याला ते नंतर हलवायचं आहे, ते आपल्याला व्यवस्थित हलवता यावं यासाठी पाणी आपण थोडंसं अर् अर्ध्याच्या खाली किंवा अर्ध अर्धी बॉटल असं घेणार आहोत. यानंतर ग्लासमध्ये आपण तेल आणलेलं आहे ते आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत बॉटलमध्ये. पाहू आपण सावकाशपणे टाकायचे जेणेकरून ते सांडणार नाही. पहा, तेल पूर्णपणे यात ओतलेलं आहे. आता पाहू आपण की तेल पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे का. नंदिनी, तू पहा बरं, तेल पाण्यामध्ये मिक्स झालं आहे का?
नाही, कारण तेलाची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असते.
हां, त्यामुळे काय झालेलं आहे, पाण्याच्या वर हे तेल तरंगत आहे. तर पहा, आता आपल्याला जर एखादा पदार्थ पाण्यामध्ये विरघळायचा असेल तर आपण काय करतो, पाणी किंवा तो पदार्थ आणि पाणी याला हलवतो जेणेकरून ते एकमेकात मिक्स होतात. पण इथं आपण तसंच करून बघू की तेल आणि पाणी एकत्र होतात का, हे थोडंसं हलवून पाहू जेणेकरून आपल्या लक्षात येईल खरंच तेल त्यामध्ये मिक्स होतंय का. तर पहा काय होतंय किरण,
तेल वरी तरंगलेलं आहे.
म्हणजे हळूहळू थोडंसं वाटतंय आपल्याला मिक्स झाल्यासारखं, पण हळूहळू परत तेलाचा थर काय झालेला आहे, पाण्याच्या वर आलेला आहे. आता आपण काय करू, पूर्ण तेल पाण्याच्या वर येईपर्यंत थोडंसं स्थिर होऊ देऊ आपण पाणी आणि त्यानंतर आपण पुढचा प्रयोग करणार आहोत. हळूहळू तेलाचे कण काय होत आहेत, पाण्याच्या वर जमा होत आहेत. म्हणजे शक्यतो पाणी आणि तेल हे एकत्र येतच नाहीत. पण आपण यापुढे जो प्रयोग करून पाहणार आहोत त्यात पाहू आपण की खरंच तेल आणि पाणी एकत्र मिक्स होऊ शकतात का नाही. आपण काय करू, हा जो धुण्याचा सोडा आणलेला आहे हा धुण्याचा सोडा या बॉटलमध्ये आपण मिक्स करणार आहोत.
परत आता काय करायचे, ज्याप्रमाणे आपण तेल टाकल्यानंतर त्यांचं मिश्रण हलवलं होतं, आता तसंच आपण हा धुण्याचा सोडा, तेल आणि पाणी यांचं हे जे मिश्रण आहे हे आपण परत एकदा एकत्र हलवणार आहोत. काय दिसतंय तुला सांग बरं नंदिनी?
दोन्ही पण मिक्स झालेले आहेत.
पाणी, तेल आणि धुण्याचा सोडा एकत्र केल्यामुळे हे मिश्रण थोडंसं दुधाळ रंगाचं, जेव्हा आपण कपडे भिजवताना पाण्यामध्ये हा धुण्याचा सोडा टाकतो तेव्हा जसं मिश्रण होतं त्याप्रमाणेच काय झालेलं आहे, हे मिश्रण तयार झालेलं आहे. थोडंसं स्थिर होईपर्यंत आपण थोडीशी वाट बघू, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की खरंच तेल पाण्यामध्ये मिसळलं का, अगोदरच्यासारखं ते पाण्यावर तरंगत आहे का. तर पहा, आता तेल यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. हे कशामुळे झालं असेल, याच्या मागे एक शास्त्रीय कारण आहे, एक वैज्ञानिक कारण आहे. आपण जेव्हा धुण्याचा सोडा या मिश्रणामध्ये किंवा पाण्यामध्ये टाकला तेव्हा काय होतं की तेलाचा रेणू आणि पाण्याचा रेणू हे एकत्र येतात आणि पाण्याच्या पृष्ठभागावरचा पृष्ठीय ताण कमी होतो, त्यामुळं काय होतं की ते एकमेकांमध्ये मिक्स होऊन जातात. दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपण मळलेले कपडे स्वच्छ करण्यासाठी ह्या धुण्याचा सोड्याचा किंवा साबणांचा वापर करतो. त्यात पण हीच क्रिया होते की मळलेल्या कपड्यामधले जे तेलकट कण असतात किंवा घाणीचे कण असतात, मळाचे कण असतात, ते कण आणि पाण्याचे कण हे एकत्र येतात आणि त्यामुळं कपड्यांपासून मळ काय होतो, वेगळा होतो आणि कपडे स्वच्छ निघतात. या क्रियेमध्ये साबण किंवा हा जो धुण्याचा सोडा आहे तो अपमार्जकाचं काम करत असतो, त्यामुळेच कपडे स्वच्छ होतात. तुम्हाला हा प्रयोग कसा वाटला हे आवर्जून सांगा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर हा प्रयोग तुम्हीसुद्धा तुमच्या घरी करून पाहू शकता, कारण या प्रयोगासाठी लागणारं साहित्य हे सहज आपल्याला आपल्या घरी उपलब्ध होणारं असं आहे. तर सर्वांनी हा प्रयोग पहा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.